मागील काही काळापासून eknathshinde यांच्या शिवसेनेचे मंत्री अडचणीत येत आहेत. त्यातच शिंदे हे मुख्यमंत्री असताना सिडकोचे अध्यक्ष म्हणून घेतलेला एक निर्णय संजय शिरसाट यांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये शिरसाट यांनी तब्बल 5,000 कोटी रुपयांची जमीन एका कुटुंबाला ते सिडकोचे अध्यक्ष असताना पहिल्याच बैठकीत दिल्याचा आरोप केला आहे. तसेच या संदर्भातील कागदपत्रे देखील दाखवलेत. रोहित पवार म्हणालेत, मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे 4000 एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबांना दिली आहे. नंतरच्या विविध कायदे, नियम आणि निकालानुसार ही जमीन सरकार जमा झाली आणि त्यांना परत मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मात्र ती त्यांना मिळाली नव्हती. संजय शिरसाट यांनी सिडकोचं अध्यक्षपद मिळताच पहिल्याच बैठकीत ती जमीन बिवलकर कुटुंबाला देऊन टाकली. विद्यमान मंत्री संजय शिरसाट साहेब यांनी 2024मध्ये सिडकोचे अध्यक्ष होताच सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीत यातील सुमारे 15 एकर जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे 5,000 कोटी रुपये असून या जमिनीवर सिडकोला नागरिकांसाठी सुमारे 10,000 घरं बांधता आली असती, पण गरिबांच्या हक्कांची जमीन शिरसाट साहेब यांनी बिवलकर कुटुंबाच्या घशात घातली, असा हल्लाबोल रोहित पवार यांनी केला आहे. एकीकडे 5,000हून अधिक स्थानिक भूमिपुत्र जमिनीसाठी वर्षानुवर्ष संघर्ष करत आहेत, त्यांना जमीन दिली जात नाही, पण मराठा साम्राज्याविरोधात काम करणारे बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीरपणे पहिल्याच बैठकीत जमीन दिली जाते. हे एक प्रकारे भूमिपुत्रांच्या बाबतीत गद्दारीच आहे. त्यामुळे बेकायदा पद्धतीनं बिवलकर कुटुंबाला दिलेल्या या जमिनीसह राज्यातील अशा सर्वच प्रकारच्या जमिनी सरकारने परत घ्याव्यात आणि मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घ्यावा, अशी मागणी रोहित पवार यांनी केली आहे.
तर त्या शिरसाटांचा राजीनामा तुम्ही घेणार का, असा आमचा प्रश्न आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश तिथं दिलेला आहे, ही फक्त जमीन नाही, या महाराष्ट्रातली जिथं कुठं जमीन ही वनाकडे असेल आणि ती कुणी बळकावली असेल, तुम्ही परत ती घेणार का, असं त्या ठिकाणी आमचं मत आहे. आणि हा फक्त विषय 150 एकरावरच्या 12.5% आहे. जर 4000 एकर जमीन बिवळकरांची आपण घेतली तर हा जो स्कॅम आहे, लँड स्कॅम आहे, तो लँड ग्रॅब स्कॅम हा 50,000 कोटीवर तिथं जाऊ शकतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष देण्याची जरूरत आहे आणि हे सरकार त्या बाबतीत काय करणार आहे हे आम्हा सगळ्यांना तिथं जायचं आहे, समजायचं आहे. आता संजय शिरसाटांचे कारनामे बघा. संजय शिरसाट यांना 15 डिसेंबर 2024 रोजी मंत्री म्हणून शपथ घेतली. आता शपथ घेतल्यानंतर मंत्री असूनही त्यांनी सिडकोचा कारभार हा सोडला नव्हता, तो सातत्याने ते सर्व कारभार बघत होते. सर्व स्तरातून दबाव आल्यानंतर त्यांना 16 जानेवारी 2025 रोजी पदमुक्त करण्यात आलं होतं. आणि विशेष म्हणजे अध्यक्षपदावरनं पदमुक्त झाल्यानंतर देखील शिरसाट सिडकोला 1 ते 3 महिने हे सातत्याने त्या ठिकाणी जात होते.